तालुक्यातील लामजना येथे चंपाषष्ठी महोत्सवाला सुरुवात. लामजना हे गाव धार्मिक व सांप्रदायिक गाव म्हणून या गावाची ओळख आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून खंडोबा देवाचे चंपाषष्ठी महोत्सव साजरा केला जातो. या चंपाषष्ठी महोत्सवानिमित्त लामजना येथे सहा दिवसीय चंपाषष्ठी महोत्सव सुरू झाला असून या चंपाषष्ठी महोत्सवात वाघ्या मुरळी, मानाच्या काठ्या नाचवणे, सकाळ संध्याकाळ खंडोबारायाची आरती केली जाते व साऱ्या खेळात भंडाऱ्याची उधळणही केली जाते. अशा भक्तिमय वातावरणात भाविक दरवर्षी हा चंपाषष्ठी महोत्सव साजरा करतात. काल जुन्या गावातील खंडोबा मंदिरात नवनिर्वाचित युवा सरपंच महेश सगर यांच्या शुभ हस्ते खंडोबारायाची आरती संपन्न झाली. यावेळी सरपंच महेश सगर यांनी खंडोबाचं दर्शन घेऊन लामजना गावाला सुखसमृद्धी आणि गावातील ग्रामस्थांना निरोगी आयुष्य लाभावं असं देव खंडोबारायाकडं साकडं घातलं. यावेळी सरपंच महेश सगर, उपसरपंच बालाजी पाटील, ग्रामपंचायत सदस्य सचिन कांबळे, पुजारी सदानंद स्वामी, काटीकर शिवानंद रामचिल्ले, वाघे भाऊसाहेब घोडके, राजू रावसाहेब माने, बालाजी डोंगरे, बाळासाहेब जावळे, विकास चिल्ले, नंदकिशोर सावंत, शंकर बिराजदार, शांती बिराजदार, मनोहर बिराजदार, योगेश बिराजदार, परमेश्वर कवाळे, विनोद गायकवाड, गोविंद बलवंडे, महादू भाडगावे, शरद साठे, माणिक बिराजदार, श्रीपती साठे, केशव दूत भाते, श्रीमंत जावळे, परमेश्वर बिराजदार, नंदू सावंत, बाळू चिल्ले, धनाजी होळकर, महादू शिंदे, भीमा होळकर, काशीनाथ राजुरे, हरी होळकर, सतीश कांबळे, रंगा मोहिते यांच्यासह समस्त वारू मंडळ आणि लामजना गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
अमावस्यापासून आज चंपाषष्ठी म्हणजे सट अमावस्यापासून सहा दिवस सकाळ संध्याकाळ आरती आणि आज सकाळी आरती करून वरून नव्या गावातून जुन्या गावात काठीची मिरवणूक भंडाऱ्याची उधळण करून आम्ही आत्ता इथं आलेलो आहोत. आता आरती होऊन दर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अमावस्यापासून चंपाषष्ठी म्हणजे सट सहा दिवस सकाळ संध्याकाळ खंडोबाची आरती, नवीन मंदिर लामजना वरी बी आणि जुने गाव लामजना इथं खाली बी सकाळी आरती संध्याकाळी आरती. आज सकाळी वरी महाआरती करून काठीची मिरवणूक करून इथं आलो आम्ही जुन्या गावामध्ये. सर्व नवयुवक मग वारू मंडळ, गावकरी मंडळ आता इथं आरती करून महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, नंतर समाप्ती.
चंपाषष्ठी महोत्सव दोन हजार तेवीस दरवर्षीप्रमाणे ही ह्या वर्षी आम्ही चंपाषष्ठी महोत्सव साजरा केलो. द सहा दिवस चंपाषष्ठी महोत्सवाचा साजरी होतो. सकाळ संध्याकाळ नवे गाव ते जुने गाव सकाळ संध्याकाळ आरती करण्यात येते. आरती आज सहाव्या चंपाषष्ठीची आज सहावी आरती आज नव्या गावातून जुन्या गावापर्यंत भंडाऱ्याचे उधळण करून येळकोट येळकोट जय मल्हार या घोषण्यात म- खंडोबाची मिरवणूक काढण्यात आली. खंडोबाची मिरवणूक काढण्यात आल्यानंतर आम्ही आज खंडोबा मंदिर जुने लामजना या गावात काटे घेऊन आलो. काटे घेऊन आल्यानंतर आज चंपाषष्ठीचा महोत्सव आम्ही समाप्ती करणार आहे. मोठ्या जल्लोषाचा आरती करून, महाप्रसादाचा वाटप करून आम्ही चंपाषष्ठी महोत्सव साजरा करणार. तरुण पिढी ही अशीच पुढील पुढी परंपरा जपत जावे ही माझी तरुण पिढीला, वारू मंडळींना, गावकरींना विनंती आहे. पुढील पुढे आपण ही कार्यक्रम वाढवत जाऊ हीच आपण ही करू.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लामजना गाव येथे चंपाषष्ठी महोत्सव मोठ्या प्रमाणात, अ, अतिशय चांगल्या प्रमाणात सादर झाला. म्हणजे द दररोज सहा दिवस चंपाषष्ठी म्हणजे सहा दिवस, सहा दिवसामध्ये रोज सकाळी आणि सायंकाळी अ, खंडोबाची आरती मोठ्या उत्साहात साजरी झाली. त्या आरतीसाठी पूर्ण गावकरी यांचा स- समावेश होता. त्याचबरोबर वा वारू मंडळी तेथे उपस्थित होते आणि रोज अ, आरती झाली. त्याचबरोबर आज चंपाषष्ठीचा सहावा दिवस, या दिवशी नवीन गावातून आरती झाली. त्याचबरोबर आरती झाल्याच्या नंतर खंडोबाची काठी, काठीची मिरवणूक, मिरवणुकीत पू- पूर्णपणे वारू वारू मंडळांचा समावेश होता. त्याचबरोबर भंडाऱ्याची उधळणही झाली. येळकोट येळकोट जय मल्हार या घोषणेसोबत अ, वा- या घोषणेसोबत काठीची मिरवणूक काढण्यात आली. आणि त्याचबरोबर अशाप्रमाणे आमच्या गावामध्ये चंपाषष्ठी हा महोत्सव सम- मोठ्या प्रमाणात आ- अतिशय उत्कृष्टरित्या सादर करण्यात आला. दर आणि यातून एक एवढीच सांगायचं आहे की जे तरुण मंडळ आहे त्या तरुण मंडळांना इथून पुढं हा चंपाषष्ठी महोत्सव अशाच प्रमाणे सादर केला पाहिजे.